घर दोघांचं होतं, दोघांनी सावरायचं होतं. घर दोघांचं होतं, दोघांनी सावरायचं होतं. मी कायम पसरवलेलं त्यानेच ते आवरायचं होतं. त्याची नव्हतीच तक्रार म्हणून मी कधीच सुधारले नाही. त्याची नव्हतीच तक्रार म्हणून कधीच मी सुधारले नाही. दोघेही वेगवेगळ्या स्वभावाचे तरी आमचे कधीच काही बिघडले नाही. मला गाता येतं म्हणून अहो फक्त ऐकत राहिले. मला गाता येतं म्हणून अहो फक्त ऐकत राहिले. अहो गणितात पक्के म्हणून मी आयुष्यभर ढ राहिले. मला गाता येतं म्हणून अहो फक्त ऐकत राहिले. अहो गणितात पक्के म्हणून मी आयुष्यात ढ राहिले. गाणे कितीही बिघडले तरी त्याने लावलं नाही सूर. गाणे कितीही बिघडले तरी त्याने लावला नाही सूर. लोक म्हणतात म्हणून बदलला नाही त्याने त्याचा नूर. छंद, आवडी, नाती जपताना आमचे थकले नव्हते हात. छंद, आवडी, नाती जपताना आमचे थकले नव्हते हात. गळ्यात, मनात, समाजात जपले जीवनाचे रंगसात. शिक्षक म्हणून मी शिकवले, पण खरे साने गुरुजी हेच होते. शिक्षक म्हणून मी शिकवले, पण खरे साने गुरुजी हेच होते. अत्यंत खचलेल्या स्थितीत तेव्हा त्याच्याशिवाय पाठीशी कोणीच नव्हते. शिक्षक म्हणून मी शिकवले, पण खरे साने गुरुजी हेच होते. अत्यंत खचलेल्या स्थितीत तेव्हा त्याच्याशिवाय पाठीशी कोणीच नव्हते. माझ्या शोकेसमधला पुरस्कार एकही एवढा मोठा नाही. माझ्या शोकेसमधला पुरस्कार एकही एवढा मोठा नाही. महादेव गोविंद रानडेशिवाय ही रमाबाई नाही. महादेव गोविंद रानडेंशिवाय ही रमाबाई नाही. महात्मा ज्योतिराव फुले भाषणातून मांडणं सोपं असतं.
महात्मा ज्योतिराव फुले. भाषणातून मांडणं सोपं असतं, पण घरात सावित्री घडवणं एवढं सोपं थोडंच असतं. माझ्या वेदना ओंजळीत घेऊन हा माणूस थकला नाही. माझ्या वेदना ओंजळीत घेऊन हा माणूस थकला नाही. सगळे घाव झेलूनही हा माणूस रडला नाही. दुःखे इतकी अपार झाली, कोणास द्यावा दोष? दुःखे इतकी अपार झाली, कोणाला द्यावा दोष? जी आपली नव्हतीच कधी, उगाच का करावा रोष? येवोत वादळे कितीही, मी आहे ना सोबती. येवोत वादळे कितीही, मी आहे ना सोबती. रक्तात आहे माझ्या योद्धा, मी तुझ्या रथाची सारथी. जावोत वेदना क्षितिजापार, का कुणास डरावे? जावोत वेदना क्षितिजापार, का कुणास डरावे? जिंकणे अजून बाकी आहे, उगाच का हरावे? फळा आली ती पुण्याई, बळकट झालेत आपले हात. फळा आली ती पुण्याई, बळकट झालेत आपले हात. चल पहाटेची गीते गाऊ, करू अंधारावर मात. सुख ठोठावते आपले दार, सुख ठोठावते आपले दार, चल करू त्याचा सत्कार. सुख ठोठावते आपले दार, चल करू त्याचा सत्कार. चांगली माणसं प्राक्तनात आपुल्या, हाच दैवी पुरस्कार. चांगली माणसं प्राक्तनात आपुल्या, हाच दैवी पुरस्कार, हाच दैवी पुरस्कार.